प्रेज लॉर्ड. सर्वांना देवाची स्तुती असो. आज डोंगरावरच्या प्रार्थनेचा पाचवा दिवस आणि या पाचव्या दिवशी या पर्वतावर आलेलो असताना एक वचन वाचत होतो आणि ते वचन मी तुमच्याबरोबर या वेळेस विभागून घेतो आणि ते वचन आहे लूककृत वर्तमानाचा चौथा अध्याय आणि 4 वचनापासून. येशू पवित्र आत्म्याने परिपूर्ण असा यार्देन पासून परतला आणि त्याला आत्म्याने 40 दिवस रानात नेले. तेथे सैतानाने त्याची परीक्षा केली. त्या दिवसात त्याने काही खाल्ले नाही. ते संपल्यावर त्याला भूक लागली. तेव्हा सैतान त्याला म्हणाला, तू देवाचा पुत्र आहेस तर या धोंडास भाकरी हो असे सांग. येशूने त्याला उत्तर दिले, मनुष्य केवळ भाकरीने जगेल असे नाही, असे शास्त्रात लिहिले आहे. या ठिकाणी आम्हाला पाहायला वाटते की सैतान येशूची परीक्षा घेत आहे. आता सध्या आम्ही पण उपवासामध्ये आहोत आणि उपवास करत असताना ज्यावेळेस या डोंगरावरती येतो त्यावेळेस भूक फार लागते. दुपारची वेळ ज्यावेळेस होते त्यावेळेस बरोबर शरीराला अन्न पाहिजे असतं आणि जसं या धोंड्याकडे पाहतो त्यावेळेस जाणीव होते एक प्रकारे की ज्यावेळेस येशू ख्रिस्ताने उपवास केले असतील, प्रार्थना केली असतील आणि धोंड्याकडे बघितले असेल त्यावेळेस दुष्ट कशा रीतीने त्याला मोहात टाकत असेल की शरीराच्या, की जेणेकरून त्याला भाकर भेटावी. म्हणून तो म्हणतो की या धोंड्याच्या भाकरी हो असे सांग. हे जसं भूक लागल्यावर वाटतं की आता भाकर भेटावी शरीरासाठी, पण शरीरासाठी अन्न आहे पण आत्म्यासाठी देवाचं वचन आहे. म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की फक्त तो म्हणतो की तू देवाचा पुत्र आहेस तर धोंड्यास भाकरी हो असे सांग, पण परमेश्वराचं वचन या ठिकाणी सांगतं, येशूने त्याला उत्तर दिले, मनुष्य केवळ भाकरीने जगेल असे नाही, असे शास्त्रात लिहिले आहे. ते परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने तो जगणार आहे. हे वचन जे आम्हाला परमेश्वरापासून प्राप्त होते, वचन आत्म्यासाठी जीवन आहे, शरीरासाठी भाकर आहे. म्हणजे जोपर्यंत आम्ही या पृथ्वीवर जगू, 60 वर्ष, 70 वर्ष, 80 वर्ष, आम्हाला भाकर गरजेची आहे. भाकर खाल्ल्याने आम्हाला शक्ती येईल आणि आम्ही जीवन जगू. पण आत्म्यासाठी वचन आवश्यक आहे. म्हणून जो कोणी आत्मिक आहे आणि ज्याला पवित्र आत्म्याचं सामर्थ्य माहिती आहे तो प्रत्येक जण आत्मिक भूक भागवण्यासाठी परमेश्वराचं वचन आपलं खाद्य बनवलं. म्हणून ज्यावेळेस तुम्ही उपवास करता, प्रार्थना करता, त्यावेळेस जास्तीत जास्त वचन वाचा, वचनाचा अभ्यास करा, वचनाचं अध्ययन करा. कारण की ज्यावेळेस आम्ही भाकरीपासून दूर होतो आणि आत्मिक रीतीने वाढतो त्यावेळेस आमच्यासाठी आत्म्याला भाकर नव्हे तर परमेश्वराचं वचन हे खाद्य आहे. म्हणून जितके उपवास करत आहे परमेश्वर तुम्हाला या दिवसात बळ देऊ आणि माझा विश्वास आहे की परमेश्वर आत्मिक रीतीने तुम्हाला अधिक उन्नत करेल आणि तुम्ही देखील म्हणताल की खरंच परमेश्वराची, प्रभू येशूची परीक्षा होत असता त्याने जे उत्तर दिले तेच उत्तर देण्यासाठी परमेश्वर मला सहाय्य करो. म्हणून मनुष्य केवळ भाकरीने जगेल असे नाही तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने तो जगणार आहे. म्हणून ते परमेश्वराचं वचन जो प्रत्येक जण उपवास करत आहे त्याला बळ देव, शक्ती देव आणि तुम्हाला त्याच्या प्रार्थनेमध्ये अधिक घेऊन जाऊ. यावेळेस मी प्रार्थना करतो, प्रभू येशू मी प्रार्थना करतो, जितके उपवास आणि प्रार्थना करत आहेत 2025च्या सुरुवातीलाच परमेश्वरा तुझं वचन आलेले, मनुष्य केवळ परमेश्वरा भाकरीने जगेल असे नाही तर परमेश्वराच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने. म्हणजे आमच्या शरीरासाठी भाकर आवश्यक आहे, परंतु आमच्या आत्म्यासाठी तुझं वचन आवश्यक आहे. जितके मला ऐकत आहे, आज तुझं वचनाचं सामर्थ्य त्यांच्या जीवनात जावो आणि परमेश्वरा, अन्न जे आहे आमच्या शरीरासाठी आहे, पण आत्म्यासाठी तुझं वचन आहे. ते वचन त्यांच्या जीवनात कार्य करो. जे आजारी आहेत, जे त्रासलेले आहेत, जे आज परमेश्वरा त्रासामध्ये जीवन जगत आहेत, त्यांचं सर्व जीवन बदलतो परमेश्वर, अंथरून बदलतो आजाऱ्यांचं आणि तुझा महान स्पर्श कबूल करतो आणि या उपास आणि प्रार्थनेच्या दिवशी तुझं अद्भुत रीतीने सामर्थ्य अनेकांच्या जीवनावर प्रकट करतो. आज जे मला ऐकत आहे तितक्यांच्या जीवनामध्ये तुझी शांती, तुझी कृपा आणि तुझे आशीर्वाद कबूल करतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन. असेच प्रार्थनेत राहा आणि आमच्यासाठी देखील प्रार्थना करा. Thank you so much.